राज्यामध्ये सध्या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चेत असलेला माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून पुन्हा एकदा खासदार ranjitsinh naik-nimbalkar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मग आता महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी मिळणार यावरती लढत काट्याची किंवा मताधिक्य कोणाला जास्त मिळणार हे समजणार आहे. भाजपकडून लोकसभेच्या एकूण 20 उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये maharashtraमधील 20 उमेदवारांची नावे आहेत. त्यात माढ्यामधून विद्यमान खासदार ranjitsinh naik-nimbalkar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. महायुतीचे पक्षनिरीक्षक केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी आमदार प्रसाद लाड यांनी भाजप उमेदवार कोण असावा या संदर्भात भाजप पदाधिकाऱ्यांची बंद खोलीमध्ये चर्चा करून आपली मत मतांतरे जाणून घेतली होती. तर खासदार ranjitsinh naik-nimbalkar आणि धैर्यशील mohite-patil या दोघांनी माढ्यामधील उमेदवारीवरती दावा केला होता. गत loksabha निवडणुकीमध्ये खासदार ranjitsinh nimbalkar यांनी rashtravadi काँग्रेसचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे कमळ फुलवले होते. त्यामध्ये mohite-patil यांचाही सिंहाचा वाटा म्हणजे एकूण 1 लाखाहून अधिक मताधिक्य mohite-patil यांनीही मिळवून दिले होते. यावर्षीही म्हणजेच यंदाही भाजपकडून खासदार ranjitsinh naik-nimbalkar आणि धैर्यशील mohite-patil इच्छुक होते. त्यात विद्यमान खासदार ranjitsinh naik-nimbalkar यांनी आपली उमेदवारी मिळवण्यामध्ये बाजी मारली आहे. त्यामुळे आता mohite-patil यांच्या भूमिकेकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. एकेकाळी स्वतःचा बालेकिल्ला असलेल्या आणि दस्तुरखुद्द sharad pawar यांनी प्रतिनिधित्व केलेल्या या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये rashtravadi काँग्रेसचे sharad pawar गटाची अवस्था अतिशय म्हणजे बिकट झालेली आहे. सध्या कोण उमेदवार असणार यावरती सर्वत्र चर्चा सुरू आहे. sharad pawar गटाकडून सध्या इच्छुक म्हणून अभयसिंह जगताप त्यांच्या नावाची चर्चा कार्यकर्त्यांमधून होत आहे. त्याचबरोबर ते या loksabha मतदारसंघामध्ये आपली मोर्चेबांधणी सुरू करत आहेत. त्यातच महाविकास आघाडीतील घटक पक्ष जे आहेत त्यामधील शेकाप असेल, त्या शेकापमधूनही माढा मतदारसंघावर दावा केला जात आहे. माढ्यात sharad pawar गटाचे काही पर्याय आहेत, तरीही रासपचे महादेव जानकर यांना आघाडीत घेण्याची खेळी सध्या rashtravadi sharad pawar गटाचे प्रमुख sharad pawar यांच्याकडून होऊ शकते. त्यामुळे भाजपला टक्कर देण्यासाठी sharad pawar गटाकडून कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोण हा माढा लोकसभा मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे ठेवणार किंवा राखणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. माढा मतदारसंघातील आपले सध्याचे विद्यमान खासदार ranjitsinh naik-nimbalkar यांनी केलेल्या विविध विकास कामांच्या जोरावरती ते पुन्हा एकदा आपली खासदारकीचे जे काही मोर्चे बांधणी आहे किंवा पुन्हा एकदा तिकीट मिळवण्यामध्ये पक्षाकडून ते प्रयत्न करत होते, हे त्यांनी या ठिकाणी त्यांची बाजी मारलेली आहे. परंतु आता mohite-patil गट हा कोणाच्या बाजूने उभारतो की आपली उमेदवारी कायम राखली जाते. धैर्यशील mohite-patil हे पहिल्यापासूनच इच्छुक होते. त्यांच्या कार्यकर्त्यांकडूनही अनेक वेळा त्यांच्या उमेदवारींची मागणी करण्यात आली होती भाजपकडे, परंतु याकडे भाजपने चर्चा केली, परंतु यातून कोणताही मार्ग निघलेला दिसत नाही. आणि आता mohite-patil गट कोणती भूमिका घेणार याकडेही संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. आणि सध्या तरी ranjitsinh naik-nimbalkar यांनी माढा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये पूर्वी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती आपली उमेदवारी मिळवलेली आहे. आणि यातच आपल्याला आता बघावं लागणार आहे की sharad pawar गटाच्या rashtravadीकडून उमेदवारी कोणाला मिळते आणि घटक पक्षामधूनही कोणकोणते नेते, कोणकोणते लोकप्रतिनिधी कोणाला मदत करतात किंवा अंतर्गत गटबाजी काही होते का, याकडेही संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद. Karkamb Live NEWS चॅनलला अशा वेगवेगळ्या पद्धतीने राजकीय घडामोडींचे विश्लेषण आणि बातम्या पाहण्यासाठी नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.